हेरलेतील धोकादायक भिंत जेसीबीनं उतरली, उपसरपंच व सदस्यांकडून दखल, नागरिकातून कौतुक. हेरले तालुका हातकणंगले येथील वॉर्ड क्रमांक दोन देसाई गल्ली येथील पडक्या घराची भिंत पावसामुळे रस्त्यावर पडून गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता होती. सदर बाब हेरले उपसरपंच निलोफर खतीब व सदस्य मनोज पाटील, भैया माने यांच्या निदर्शनास नागरिकांनी आणून दिली. या घटनेचं गांभीर्य ओळखत उपसरपंच यांनी तात्काळ कारवाई करत धोकादायक भिंत जेसीबीच्या सहाय्याने उतरून खाली घेतली व होणारी दुर्घटना टळली.
नागरिकांनी केलेल्या सूचनांची दखल घेऊन त्वरित निर्णय घेतल्यामुळे स्थानिक नागरिकांना दिलासा मिळाला. सदर कार्याबद्दल रहिवाशी व नागरिक यांनी उपसरपंच व सदस्यांचं कौतुक करून आभार मानले. यावेळी प्रशांत माळी, शुभम स्वामी, वासिम देसाई मंडळाचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.